नमस्कार मित्रांनो, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांच्या कंपनीने पुण्यातील कोरेगाव पार्क येथील 40 एकर जमीन अवघ्या 300 कोटी रुपयांना खरेदी केल्याच्या कथित जमीन घोटाळा प्रकरणी राज्य सरकारने मोठी कारवाई केली आहे. या वादग्रस्त व्यवहाराप्रकरणी पुणे येथील तहसीलदार सूर्यकांत येवले आणि दुय्यम निबंधक रवींद्र तारू यांना निलंबित करण्यात आले आहे. या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी समिती देखील नेमण्यात आली आहे. दरम्यान या प्रकरणावर प्रतिक्रिया देताना राज्याचे माजी महसूल मंत्री आणि आमदार एकनाथ खडसे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. त्यांच्या या मागणीनंतर राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. एवढंच नाही तर एकनाथ खडसे यांनी पार्थ पवार यांच्या कंपनीने 1800 कोटी रुपयांची जमीन 300 कोटी रुपयांमध्ये खरेदी केल्याच्या व्यवहारात मोठ्या प्रमाणावर बनवाबनवी झाल्याचे स्पष्टपणे दिसत असल्याचे म्हटले आहे. त्यांनी राज्य सरकारने हा व्यवहार तातडीने रद्द करण्याची मागणी केली आहे. ही जमीन महार वतनाची असल्यामुळे तिची खरेदी करण्यासाठी महसूल आयुक्तांची परवानगी घेणे बंधनकारक आहे, जी या प्रकरणात घेतलेली दिसत नाही. या मूळ कारणावरून हा व्यवहार रद्द होऊ शकतो. एवढंच नाही तर स्टॅम्प ड्युटी माफ करण्यासाठी जी कागदपत्रे सादर करण्यात आली आहेत ती बनावट असल्याचा त्यांनी आरोप केला. एवढंच नाही तर एकनाथ खडसे यांनी अजित पवार यांच्यावर थेट निशाणा साधत हे प्रकरण उपमुख्यमंत्र्यांच्या मुलाशी संबंधित असल्याने सरकारी चौकशी समितीकडून निष्पक्ष सत्य बाहेर येईल अशी शक्यता कमी असल्याचे मत व्यक्त केले. त्यामुळे या प्रकरणातील गोड बंगाल बाहेर काढण्यासाठी उच्च न्यायालयाच्या विद्यमान किंवा सर्वोच्च न्यायालयाच्या निवृत्त न्यायाधीशांमार्फत चौकशी करण्याची मागणी खडसे यांनी केली आहे. जोपर्यंत या प्रकरणाची निष्पक्ष चौकशी होऊन सत्य बाहेर येत नाही तोपर्यंत अजित पवार यांनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा अशी एकनाथ खडसे यांनी मागणी केली आहे. एकनाथ खडसे यांच्या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.